नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रामटेक तालुक्यातील भोंदेवाडा परिसरात एका वीटभट्टीवर मातीचा गारा बनवणाऱ्या मशीनजवळ काम करत असताना सुरू मशीनच्या कचाट्यात सापडून एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. मृतकाचं नाव अंकुश श्रावण उईके, वय वर्ष पस्तीस, राहणार भोंदेवाडा असे असून तो वीटभट्टी मालकांकडे ट्रॅक्टर चालकाचं काम करत होता. घटनेच्या वेळी तो गारा बनवणाऱ्या मशीनजवळ पाणी टाकण्याचं काम करत होता. ही घटना गुरुवारी दिनांक चौदा मार्चला सायंकाळी साडेचार वाजताच्या दरम्यान घडली. यावेळेस या ठिकाणी इतर मजूरसुद्धा काम करत होते. अंकुशला जखमी अवस्थेत उपजिल्हा रुग्णालय ग्रामीण येथे आणले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलेलं आहे. रामटेक पोलिसांनी घटनेची दखल घेत पंचनामा सुरू केलेला आहे. शुक्रवारी शवविच्छेदन होणार आहे. पुढील तपास रामटेक पोलीस करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता रामटेकवरून आमचे प्रतिनिधी अनिकेत कराडे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.